राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
दिग्दर्शक विकी वाघणे यांनी अंबाबाई गाण्यामार्फत मांडली वारसा जपणाऱ्या लोककलावंतांची व्यथा. सोशल मीडियावर गाण्याची चर्चा. अवधूत गुप्ते यांचे पाहुणा जेवला काय आणि सबसेकातील गौतमी पाटीलच्या चीज लई कडक या सुपरहिट गाण्यांचे दिग्दर्शन केलेल्या दिग्दर्शकाचे नवीन गाणे आपल्या भेटीला आलेलं आहे. संगीत क्षेत्रात गोंधळावर रॅप करण्याचा अनोखा प्रयोग पहिल्यांदाच झाला आहे. नवरात्र उत्सवानिमित्त जेएसबी प्रोडक्शन प्रस्तुत आणि विकी वाघ दिग्दर्शित अंबाबाई गाणं नुकतंच प्रदर्शित झालं आहे. या गाण्याला प्रेक्षकांची पसंती मिळते आहे. करण गायकवाड, नेहा पोसरेकर, योगिता माने, संतोष पाखरे आणि विकी वाघ यांनी या गाण्यात प्रमुख भूमिका साकारली. विकी वाघ यांनी हे गाणं लिहिलेलं असून या गाण्याची गीतरचना, संगीत आणि दिग्दर्शनही केलं आहे. या गाण्याचे कोरिओग्राफर राहुल पांडे आहेत, तसेच DOP Jackson Kelly हे आहेत. या गाण्याचे संगीत संयोजन स्मित सोनटक्के आणि रिदम प्रोग्रामिंग अमोल नाईक यांनी केलं आहे. या गाण्याची प्रसिद्धी विनया सावंत आणि फॉरेवर PR या कंपनीने केलेली आहे. अंबाबाई गाण्याची निर्मिती जेएसबी प्रोडक्शन यांनी केले. हे गाणं कोल्हापूर येथे चित्रित करण्यात आलेलं आहे. दिग्दर्शक विकी वाघ गाण्याच्या संकल्पनेविषयी सांगतो की मला खूप दिवसांपासून एखादं एनर्जेटिक गाणं करायचं होतं. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मी अंबाबाई हे लिहायला घेतलं आणि ते करताना गाण्याचं कंपोजिशनही मला सुचलं. मग या गाण्याला जसा आवाज हवा हवा होता तसा आम्ही बरेच प्रयोग केले. शेवटी मी गाणं रेकॉर्ड करायचं ठरवलं. मला अंबाबाईच्या या भक्तांबद्दल बोलायचं आहे ज्यांना आपण कायम दुर्लक्षित करतो किंवा त्यांना आपण योग्य ती वागणूक देत नाही. किन्नर, संबळवादक, वासुदेव लावणी कलावंत, गोंधळी जोगवा मागणाऱ्या जोगतीनी या महाराष्ट्रातील पिढ्यानपिढ्या आपला वारसा आणि संस्कृती जपणाऱ्या लोककलावंतांना मी अंबाबाई गाण्यामार्फत आदरांजली अर्पण करतो. पुढे तो गाण्याच्या चित्रीकरणाविषयी सांगतो. अंबाबाई गाणं संपूर्ण टीमने न झोपता सलग 24 तास शूट केलेलं आहे, कारण अंबाबाई गाण्याच्या एनर्जीने आम्हाला ती ताकद दिली. या गाण्यातून प्रेक्षकांना सगळ्यांचा आदर करा हा संदेश मिळतो. प्रेक्षकांचा गाण्याला मिळालेला उत्तम प्रतिसाद पाहता हे गाणं आणि या गाण्यामार्फत समाजाप्रतीचा संदेश लोकांना, प्रेक्षकांना आपलंसं करेल यात शंका नाही. माझी रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी माझ्या इतर गाण्यांप्रमाणे अंबाबाई गाण्याला खूप प्रेम द्या. तुम्हा सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा.
अंबाबाई आली आली आज गोंधळाला, अंबाबाई आली आली आज गोंधळाला. आईचा उधो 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 चालला, आईचा उधो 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 चालला. अंबाबाई आली आली आज गोंधळाला, अंबाबाई आली आली आज गोंधळाला. आईचा उधो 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 चालला, आईचा उधो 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 चालला.
मी पहिल्यांदाच यांच्याबरोबर काम केलं आणि मला खूप छान वाटलं. म्हणजे त्यांचं कन्सेप्ट जी त्यांनी केलेली आहे ती मला खूप आवडली.
बोल अजून काय, कसं वाटलं? डान्स वॉज कसं, सेटवरती काय अनुभव आले?
नाही.